जय भीम, जय बिरसा, जय जोहार. मी रामराजे आत्राम, भारतीय राष्ट्रीय आदिवासी परिषद नवी दिल्ली आता राष्ट्रीय अध्यक्ष आहे. परवाला लोकसभेमध्ये भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी आमची अस्मिता, आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी घृणास्पद असं त्यांनी उद्गार काढलेले आहेत. आंबेडकर, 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 आंबेडकर इतके वेळ हे मागासलेले लोक घोगत आहेत, घोगत आहेत, घोकत आहेत. त्याऐवजी त्यांनी जर ईश्वराची प्रार्थना केली असती तर त्यांना स्वर्गामध्ये स्थान मिळालं असतं. अशा प्रकारचं हीन हीन प्रकारचे त्यांनी उद्गार काढलेले आहेत. हे आम्हा सर्व भारतीयांचं अवमान आहे. डॉक्टर बाबासाहेबामुळे भारताला सन्मान मिळालेला आहे, भारतीय नागरिकांना सन्मान मिळालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे भारत देश हा सर्व जगामध्ये वरच्या श्रेणीमध्ये भारत देश आहे. भारताची संस्कृती ही सर्वधर्म समभाव संस्कृती आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी संविधान लिहिल्यामुळे या ठिकाणी सर्व दीन, दलित, अबला, स्त्रिया यांना सत्तेमध्ये स्थान मिळालेलं आहे आणि हेच त्या भारतीय जनता पार्टीवाल्याला आणि आर एस एसवाल्याला नको आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीचे भारताचे गृहमंत्री खरं तर ते देशाचे गृहमंत्री असायला पाहिजेत, परंतु ते एका पक्षाचे गृहमंत्री म्हणून वागत आहेत. याच्यामुळे अशा स्वरूपाच्या हीन दर्जाच्या वक्तव्यामुळे अमित शहा विरुद्ध संपूर्ण भारत देशामध्ये तीव्र अशी संतापाची लाट उसळलेली आहे. आणि आजच आम्ही गांधी चौकामध्ये आंदोलन केलो आणि अमित शहाच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. आणि नरेंद्र मोदी यांना जर काही लोकशाहीचं काही जर हे असेल, त्यांच्याविषयी जर प्रेम असेल लोकशाहीविषयी, तर त्यांनी अमित शहाला मंत्री म्हणून काढावं असं मागणी केलेली आहे. हे एकदम चुकीचं आहे. हे.